अभय.
ह्या ज्या वंबे आहे, हे आपला भाजायच्या, त्याच्यातून दाणे तयार करायचे, हुळा करायचा याचा, याला हुळा म्हणत्या.
हा, सांग. हा. उघड. हे दाखव. हा बाई, हे दाखव भाजायचं.
आणि हे बघा इकडे बी केलेलं आहे, याच्यापासूनच हुळा तयार होतोय.
नाही नाही, काही नका करू.
हा, हे माझे मिस्टर आहे, ही माझी बहीण आहे, ही माझी ननंदबाई, माझा मुलगा, माझा भाऊ, माझ्या भावाचे नातंड आणि हे माझ्या बहिणीचा मुलगा आहे.
हे सगळे माणसं कामाला लावले हे सांगा ना.
हा.
हे सगळं माझं माहेर आहे.
हे सांग ना.
या माहेरीत हे लोक आणले सगळे बघायला,
आणि
शेती दाखव, शेती
शेत
हे माणसं कामाला
दाखव.
बघायला आणलेले आहे.
लावले.
शेती दाखव ना, डोंगर ते सगळं.
हा, हे शेत आहे, हे डोंगर आहे, सगळं माझं माहेरचे आहे.
माझं शेत आहे, माझ्या बापाचं, माझ्या भावाचं.
हा, ही माझ्या बापाची शेती आहे. हे बेलाचे झाड आहे ना, आता मला बांबे असू द्या.
बेलाचं झाड कवडे बेला आले हो त्याला.
बाई पिशी जळा ना मावशी,
नाही ना, असं धरलंय ना बाई.
बोला.
तर शेपा आता ब- आम्ही ना गव्हाचा गोळा केलेला आहे, याला हुडा म्हणताय.
उचक पाचक नाही होणार ना मग. मी काही लिहिलं ना मला. मग मला लागेल ती नंदाबाईची थैली.
चपा माझा भाऊ तिकडे भाजतोय, तिकडे दाखव ना जाळ्यात त्यांनी ते.
हा, माझी ही ती नंदाबाईची थैली मी आणली होती ना, त्याच्यात कॅरी बॅग आणत होती.
का आता खायला चिल्ला चिल्ला हुडा पार्टी तर भाऊ भाजतोय वहिनीचा. आणि हा बाई इकडे आता या भाजल्या एवढ्या याच्यातून आता थोड्या थोड्या असं तोडून काढायचे, तो जाळामध्ये भाजायचे आणि हा असे
ते ती आपल्याला गोळा गोळा करायला लागेल ना. जरा तुम्हाला हरभरा माझ्या पिशीत राहते, मी घरी गेले ते ना.
असं थोडा थोडा असं तोडायचा.
भाजीनं तर डायरेक्ट
केकाची बाई
हे बघा,
डायरेक्ट बाजारात करून असं काय बाजारात झालं.
हे असं तोडायचा, असं काढून घ्यायचा आणि या वंब्या खायचा.
अजून तो केक कधी कापायची? केकवाली बाई मळ्यात तर पडू राहिली.
खूप छान लागत आहे. आज हुरडा पार्टी हे पुरी बाजूला बाई, पोरबुरी मध्ये या.
तुम्ही या ना मग.
ए सरक ना.
दात बाजूला बाई.
घरी गेलं परत टाइमपास व्हायला.
तर हे बघा असं काढून आणि वंब्या वंब्या येचायच्या.
हा ना.
आणि असं वंब्या तोडून हा बाई आता वंब्या असं आपण काढल्या दाखव. वंब्या ते ह्या वंब्या आहे बर का, याच्या गव्हाच्या वंब्या, या गव्हाच्या वंब्या आहे. आणि हा बाई जाळ केलेला आहे, याच्यामध्ये पूर्ण वंब्या भाजून घेतलेल्या आहे. आता ह्या वंब्या खाण्यासाठी याला असं चुरगळल्या जाईल, हे असं चुरगळायचं आणि असं चुरगळायचं. गव्हाच्या पोटा पोत्यावर चुरगाळतं, पण मी आता तुम्हाला हातावर पो- दाखवते चुरगाळ. आणि ह्या बाई असा याला हुरडा म्हणते. आणि ह्या कवळ्या कवळ्या आपले गहू खायचे, खूप खायला पौष्टिक आणि छान लागतात.
हे कॅरी बॅग मध्ये
कोणी गुळाबरोबर खातात गुळ आणि हे गहू खूप खायला छान लागतात. तर आता आपण शेतात आल्यामुळे हा हुरडा अ, भाजलेला आहे. आणि आता मुलांना सर्वांना दाखवू, सगळ्यांना हुरडा पार्टी आता केलेली आहे आमच्या या भावाने. हे इकडे दाखव ह्या गव्हाची, हे बघा गहू लावलेला आहे भावा आमच्या त्यांनी.
दादा वंब्या गोळा करा रे फटाफट, दिवस उगला यांना.
हम्म.
दिसायचं नाही नंतर.
निसायचं नाही, घरी गेलं पाखरं सुपड्यात.
अरे दिसायचं नाही म्हणे, निसायचं नाही.
व्हिडिओ बंद करा आता, चला.
हे आता कर
हे काय आहे? याच्यात तुमची पिशवी घ्या ना मग, एक खटी होईल ना.
वहिनीला. हा बाई चिंचाचं झाड, आमच्या वहिनीची शेती, हे चिंचाचं झाड. हा तर हा बाई या इकडं नारळाचं झाड.
हे मध्ये झाडं दिसते ना, ही विहीर आहे आपली वाली.
हा आणि हा बाई ते विहार, हा बाई हे ते नारळाचे झाड.
पाण्यापासून ना त्याला थोडी विहीर आहे. परत विहीर आहे.
एवढी शेती आहे आमच्या वहिनी.
चार विहीर यायला म्हणून. बाई असं चार विहिरी बनवले.
हम्म.
हे बाई, ही एक विहीर, इकडं तर विहीर आहे.
चौघा जणांना किती आहे?
परत तिकडं
हा असं चार भावाला चार विहिरी बनवल्या.
मामा आजचे दिवस थांबा.
घे.
काढ काढ यांचे बी काढ. चला आपण आता.
चला.
आपल्याला हुरड्याचं दाखव.
सूर्यफुलाचं
चाल का वहिनी, याला काय नाही भाजी आहे का तुला आले जरा वहिनी मस्तपैकी आम्ही चाललोय आता.
हो. चला नीट तुम्ही, तुम्हाला चालता नाही यायचं, सवय नाही तुम्हाला.
वांगे तिकडे हुळा करायचा आहे. हा बाई, ह्या याचा हुळा म्हणजे हरभऱ्याचा. आता हे हरभरे भाजायचे आणि याचा हुरडा करून खायचा आहे आता. आता हे घेऊन चाललो. ही कांद्याची भाजी हिरवीगार तोडून घेऊन चाललेलो आहे आम्ही.
चला, हरभरा हातात धरा, भात
चला आता
एकच लोट भाजी केली.
आता हुडा हे दाखवतो आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात ना. तिकडचा हुडा हुरडा पार्टी दाखवतो, कसा हुडा भाजला जातो.
चला हुरडा पार्टी पण चला, धरा असं चला आता व्यवस्थित
चल हे बघा आता आम्ही निघलोय.
तुम्ही पुढे व्हा ना, तुमची पिशवी दिसली पाहिजे ना.
चला
असं चालायचं तर हे बाई नुसती गळून जाते माणसामध्ये चालायला.
हा ना नुसता गळाल्यावाने करते बाई.
म्हातार पण ना तर पण संगत आलं माझ्या बहिणीचं.
चल
हा नाही तर काय
हा मग काय नको तू काही कोणी धरू राहिलं मारू राहिलं त्यांना बाळा तिकडे इकडे येणं म्हणजे आपली कसं मग तुला मी चांगलं हसून खेळायला आणते ना कुठे चाल बा सगळं वावर घे घे फोटो
मग ती नंतर त्याला घाला चुलीत बस शकत.
एक पदर घेऊन घ्या डोक्यावर परत,
काय नाही तेच नाही म्हटलं आपल्याला
भारी येईन मग तो.
मराठी गाणं टाकायचं त्याच्यावर आलंच लक्षात.
हा,
या पोरांनी लय येड्यात काढले बाबा.
<laughs> इकडे बघा.
रुपेश नंबर वन आला पाहिजे.
तर आपण जाऊ वाजवा ना. टाकायचं पुढं. सकाळपासून आजी वेळ चालू आता समजा
घ्या आता चौकून घे घे माझा.
आजीला आपल्या बोकडं तुझ्या आता
हम्म.
गेलेलो मामाला परत
पण झाला.
मला आजीला काय बाहेर नाही.
बस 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 बस. आता ना रितेश बर का, माझे किती झाले माहिती आहे का?
हा
पंच्याऐंशी. रितो रितेश पंच्याऐंशी सबस्क्राईब किती बाकी आहे?
हा हा
हा
झालं असं वीस पंचवीस बाकी असेल आता.
हा हा मग तेवढे जर झाले ना तर मग भारी.
शंभर का लागतं ना ते.
मामा मागे चला.
टाक. हम्म.
आजी
टाक. नाही रे मला युट्यूबवर टाकायचे सगळं.
फुल येऊ नाही.
घेतलं. हं. अरे बाप, अरे घे रे बाप रे, लय भारी आला. डबल घ्या असा त्याच्या गाण्यावर करून
त्या तिथं वावर आहे ना.
झूम करून.
सूर्यफुलामध्ये जावं आपण झूम करून घे.
ते पाय सूर्यफुलाचे झाड तिकडं.
रितेश.
व्हिडिओच होईल त्याचा.
मामा मामा
पुढे तुझ्याकडे वर परत मागे घे, पुढे घे असं.
मामा
जुमा त्याचा.
हं.
खडूस आजी मामा जाते डब्यात सूर्य केले केले गाडे
हं. हं.
आम्हाला तसं बाई अजून हरभरा घेऊ बरं का तुम्ही. मामा झाला.
बेल आलेली खूप.
बोला.
तर शेपा आता आम्ही ना गव्हाचा गोळा केलेला आहे, याला हुडा म्हणताय.
उचक पाचक नाही होणार ना मग. मी थैली ना मला. मग मला लागेल ती नंदाबाईची थैली.
त्या माझा भाऊ तिकडे भासतोय, तिकडे दाखव ना जाळ्या ते तर आता खायला चिल्ला चिल्ला हुडा पार्टी त्याचा खायला घेतोय, भासतोय वहिनीचा.
हा माझी ही ती नंदा तुझी थैली मी आणली होती ना, त्याच्यात कॅरी बॅग आणून टाकली.
आणि हा बाई इकडे आता या भाजल्या एवढ्या, याच्यातून आता थोड्या
ते ती आपल्याला गोळा गोळा करायला लागेल ना.
काय याच्यात
थोड्या अशा तोडून काढायचे, हे
धर
भैया काय काय काय
जाळामध्ये भाजायचे आणि हा भासे
तुम्हाला हरभरा माझ्या पिशीत राहते, मी घरी गेलो ते ना.
असं थोडा थोडा असं तोडायचा.
आजीनं तर डायरेक्ट पॅक आजी
केकाची
हे बघा,
तुम्ही डायरेक्ट बाजारात करून असं काय बाजारात झालं
या असं तोडायचा, असं काढून घ्यायचा आणि या वंब्या खायच्या.
अजून तो केक कधी कापायची? केकवाली बाई मळ्यात तर पडू राहिली.
खूप छान लागत आहे. आज हुरडा पार्टी हे पुरी बाजूला बहिणी पोरगी मध्ये
तुम्ही या
ए सरक ना.
लाट बाजूला.
घरी गेलं परत टाइमपास व्हायला
तर हे बघा असं काढून आणि
हा ना.
मग तू
वंब्या वंब्या येचायच्या. हा अशा वंब्या तोडून. हा बाई आता वंब्या अशा आपण काढल्या दाखव.
हरभरा
वंब्या ते ह्या वंब्या आहे बर का, याच्या गव्हाच्या वंब्या, या गव्हाच्या वंब्या आहे.
खरं बाळ
आणि हा बाई जाळ केलेला आहे, याच्यामध्ये पूर्ण वंब्या भाजून घेतलेल्या आहे. आता ह्या वंब्या खाण्यासाठी याला असं चुरगळल्या जाईल, हे असं चुरगळायचं, असं चुरगळायचं.
काढायला आम्ही बाहेर काढून देतो.
गव्हाच्या पोटा पोत्यावर चुरगाळतो, पण मी आता तुम्हाला हातावर दाखवते चुरगाळ.
बिंदास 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 रगडा रगडा रगडा.
आणि हा बाई असा याला हुरडा म्हणते. आणि ह्या कवळ्या कवळ्या आपले गहू खायचे, खूप खायला पौष्टिक आणि छान लागतात.
हे कॅरी बॅग मध्ये गोळा करा.
कोणी गुळाबरोबर खातात गुळ, आणि हे गहू खूप खायला छान लागतात. तर आता आपण शेतात आल्यामुळे हा हुरडा भाजलेला आहे. आणि आता मुलांना सर्वांना दाखवू, सगळ्यांना हुरडा पार्टी आता केलेली आहे आमच्या ह्या भावाने. हे इकडे दाखव ह्या गव्हाची, हे बघा गहू लावलेला आहे भावा आमच्या त्यांनी.
दादा गोंब्या गोळा करा रे फटाफट, दिवस उगला यांना.
हम्म.
दिसायचं नाही नंतर.
निसायचं नाही घरी गेल्या पाखरं सुपड्यात.
अरे दिसायचं नाही म्हणे, निसायचं नाही.
व्हिडिओ बंद करा आता, चला.
आता कर.
हे काय आहे? याच्यात तुमची पिशवी घ्या ना मग एक खटीवर.
मस्तपैकी आम्ही चाललोय आता.
तुम्हाला चालता नाही यायचं, सवय नाही तुम्हाला.
वांगे तिकडं हुळा करायचा आहे. हा बाई, ह्या याचा हुळा म्हणजे हरभऱ्याचा. आता हे हरभरे भाजायचे आणि याचा हुरडा करून खायचा आहे आता. आता हे घेऊन चाललो. ही कांद्याची भाजी हिरवीगार तोडून घेऊन चाललेलो आहे आम्ही.
हरभरा हातात धरा भाजी.
चला आता
एकच मोठ भाजी चालू.
आता हुडा हे दाखवतो आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात ना. तिकडचा हुडा हुरडा पार्टी दाखवतो, कसा हुडा भाजला जातो.
चला हुरडा पार्टी कर, चला धरा असे.
चल हे बघा, आता आम्ही निघलोय.
चला आता व्यवस्थित तुम्ही पुढं व्हा ना, तुमची पिशवी दिसली पाहिजे ना.
चला ना
असं चालायचं तर हे बाई नुसती गळून जाते माणसामध्ये चालायला.
हा ना, नुसता गळाल्यावाने करते बाई.
म्हातार पण ना तर पण संगत आलं माझ्या बहिणीचं.
चला
हा नाही तर काय
हा मग काय नको तू काही ते कोणी धरू राहिलं मारू राहिलं पण माझा बाळा तिकडे इकडे हे ननंद आहे आपली कसं मग तुला मी चांगलं हसून खेळायला आणते ना कुठे बी.
मग ती नंतर त्याला घाला चुलीत बस शकत. मग काढ काढ यांची दुकान.
चाल बा घे, चला
चला आपण आता
कुठं राहू मामी?
आपल्याला हुडायचं दाखव.
सूर्यफुलाचं
चाल आई का बा वहिनी, याला काय नाही भाजी आहे का तुला आले करा वहिनी
आ, याला काहीच नाही झालं.
हो
त्या आता चला पुढे टाकायची आणा.
जा एक पाठी घ्या डोक्यावर, पाठी घेऊन जा डोक्यावर.
हे काय बा मी कचकन वहिनी
ए चप्पल घाला दिलाय त्याचं काठा धरून बाई.
पाहिलं ना
लांब जाऊ दे ना पोळीकडे आता. मावशी आता बघून घ्या.
आता पा
अहो इकडे पाहून घ्या आता एकदा शूटिंग पाहून घ्या आता मावशी. मागं पाहणं.
हे बाची कणकण पाट उचलायची शेतकऱ्याचा बँड आणि अशी कणकण तिकडं तरीकडे नेऊन टाकायची.
कणकण पाठी उचलायची. काय दादा दादा
हे पा हा कशा बरं काय म्हणतो पोळ पोळीवर पा
कांद्यावालीची भाजी तोंड दाखवा इकडं.
दाखवते ना तसं होय दादा.
तिरप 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 तिरप.
आणि हे बघा अशी टाकायची. आता कांद्यावाल्याची मार्केटवाल्याची आईचे मी तेव्हा आपल्याला बी थोडंफार जमलंच पाहिजे. तर हे बघा असे कांदे आता हे आमच्या वहिनीच्या भावाचे एवढे हे कांदे निघले, आता चाललंय त्यांचं. तर आपल्याला बी थोडंफार शेतीतलं जमलं पाहिजे मार्केटवाल्याची मम्मी म्हणल्यावर. तर हे बघा एवढे कांदे निघलेले आहे. तर चला आता आपण दुसरे कापू. कर
त्याचा फोटो काढायचा नाही.
इकडे पहा मावशी काय काय येते
मी तर हिडोच ठेवणार आहे बाई असा मस्त पैकी. पा माझ्या भावजाईच्या भावजाया कांदे कापता कापता आल्या हो ना, आता परत चालल्या कांदे कापायला. हवा शेतातच शेळ्या बी दुसरे बैल बी.
घाबरू नका बाई, मी कसं धरलं पाहिजे.
अरे काय नाही करतो बाई, मारत आता लगेच चुकून होत त्याचं.
दादू धर एक माझा एक दादू वहिनीला एक धर दादू.
ये रे, माझ
मला.
इकडं उभी राहा ना.
काय तुला आता राहू दे असंच, तू कोणचंच काय
झालं.
असं या ना इकडं, असं सारखं दिसले पाहिजे.
करू तो वाटतं. हा झालं का तुमचं?
इकडं उभं राहा ना, या ना इकडं उभं राहा गोडगाव.
हं.
चालू आहे ना?
माव तू इकडून उभी राह ना. आय माडे इकडून उभी राह ना.
फोटो कोण काढून तू?
अरे म्हणजे फो- फोन घेऊनच इकडे उभी राह अशी म्हणले मी.
आता फोटो काढ.
आता फोटो घ्या.
तो तर्फ येऊ राहते फोटो हंगा असे काढा आता.
भाऊ या इकडे राज त्यांना भावाला त्या भावाचं दाखवते ना भावाला मला
मा भाऊ त्या तिकडे गेला निघून.
फोटो काढायचा आहे का?
हा फोटो व्हिडिओ काढा.
फोटो काढ. या बघा किती मस्त. आणि पवन आणि इकडचं घोड्याचं नाव पवन आहे, बैलाचं नाव पिस्तूल आहे. आता ह्या वर्षी म्हणलं पिस्तूल बी उडून टाकली आणि पवन बी पळाला वाऱ्यासारखा. आता पुढच्या वर्षी बी एकदा येऊन आपलं दाखवून द्यायचं, ठॉय ठीक करायचंच एकदा. म्हणजे असं मस्तपैकी झालेलं आहे. तर आज त्यांना शुभेच्छा दिल्या. तर वणी म्हणे चला माहेरला आज आपण जाऊ, शुभेच्छा वगैरे देऊन येऊ.
इकडे पाहा ना मावशी.
तर आता बघा एकदम मस्तपैकी असं हिरवंगार शेत वगैरे आहे त्यांचं. हे बघा इकडं कांदे वगैरे कापलेले आहे. हे बघा शाळा बी
मला फोटो घे ना.
माझ्या मोबाईल इकडे नाही, इकडे मोबाईल.
चरते आहे. हम्म वहिनी
हे का तुमच्या मोबाईल मध्ये आहे ना?
बाय बाय.
बाय.
काढ दादा त्या घरी वाटतो तू तुझा.
आली का ग चांग?
माझा दादाचा एक चल.
हा
ए फोटो फोन दे ना तो एक फोटो काढून घेऊन वाढ उभा राहा.
हम्म
तुमच्याकडे पण फोटो आहे.
दे रे तो फोन लावून दे मला.
हम्म
फोन द्या ना.
हम्म हे बघ.
चकली काढ दे माझा दादा. ए दादा इकडे बघ. तसं तुम्ही तयार करशाल का हे व्यवस्थित का नाही असं?
हम्म चला आता एकदम भारी आला.
आतू करताय ना.
अरे इकडे पाय ना आपल्याला संध्याकाळी लगेच.
अरे
हा एकदम हिरीतच नुसतं खाली पाच चालत आहे का मग काय नु.
ए फोटो काढायचा त्याचा.
अरे तुला पवन कट पाहायचं आहे का नाही पिस्तूल पवन? मग
त्याचा फोटो काढायचा नाही.
इकडे पहा मावशी. काय येते का?
मी तर हिडोच ठेवणार आहे बाई असा मस्त पैकी. पा माझ्या भावजाईच्या भावजाया कांदे कापता कापता आल्या हो ना, आता परत चालल्या कांदे कापायला. बाबा शेतातच शेळ्या बी दुसरे बैल बी.
ये दादा. घाबरू नका बाई, मी कसं धरलं पाहिजे.
अरे काय नाही करतो बाई महाराज, आज लगेच चिपकून होत त्याचा.
दादू धर एक माझा एक दादू वहिनीला एक धर दादू.
ये रे माझ
मला.
हो.
इकडे उभी राह ना.
काय तुला आता राहू दे असंच, तू कोणचंच काय
हा झालं.
असं या ना इकडं असं सारखं दिसले पाहिजे.
करू तो वाटतं. हा झालं का तुमचं?
हा, इकडे उभे राहा ना, या ना इकडे उभे राहा घोड्याजवळ.
हा हा हे काय
हं.
चालू आहे ना?
माव तू इकडून उभी राह ना. आय माडे इकडून उभी राह ना.
फोटो कोण काढून तू?
अरे म्हणजे फो- फोन घेऊनच इकडे उभी राह अशी म्हणले मी.
आता फोटो काढ.
आता फोटो घ्या.
तो तर्फ येऊ राहते फोटो हंगा असे काढा आता.
भाऊ या इकडे राज त्यांना भावाला त्या भावाचं दाखवते ना भावाला मला
मा भाऊ त्या तिकडे गेला निघून.
फोटो काढायचा आहे का?
हा फोटो व्हिडिओ काढा.
फोटो काढ.